देशातील 9 करन्सी नोट प्रेसमधील कर्मचाऱ्यांचा संपाचा इशारा. बोनस, मेडिकल, भरती प्रक्रियेसह अन्य मागण्यांसाठी संप पुकारण्यात येणार आहे. 31 जुलैपर्यंत मागण्या मान्य करण्यासाठी नोट प्रेस प्रशासनाला अल्टिमेटम देण्यात आला. 9 कारखान्यांमध्ये जवळपास 4500 कर्मचारी. संघटनेचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी माहिती दिली आहे.
देशातील 9 कारखान्यातील कामगार संघटनेने संपाची नोटीस त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी मॅनेजमेंटला त्या ठिकाणी दिलेली. त्याचं प्रमुख कारण म्हणजे ज्यावेळेस भारत सरकारने आमचं महामंडळात रूपांतर केलं तर त्याच्यामध्ये काही अटी शर्ती त्या ठिकाणी मान्य करून आम्ही हे कॉर्पोरेशन स्वीकारलेलं. त्या अनुषंगाने गेल्या 18 वर्षापासून जो आम्हाला बोनस मिळतोय तो बोनस त्या ठिकाणी आता नवीन आलेले CMD त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करून तो देण्यास नाकार त्या ठिकाणी देत आहेत आणि म्हणून कामगारांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे.